तर नमस्कार मित्रांनो, शेतामध्ये आलो आहे आपण आणि आपले पाहू शकता, आपले लहान पोरं आले, ते पण आज शेतामध्ये पाहू शकता. आपण शेतामध्ये पण काम करत आहे आणि ते पण आणखी एकदम त्याच्या मातीमध्ये खेळायचं चालू आहे. त्यांना खूप सांगतो की मातीमध्ये खेळू नका, खेळू नका, तर ते मातीत लय खेळतात. मित्रांनो, त्याला सांगून सांगून थकलो, पण थंडीच्या दिवसात लय त्रास होतो, पण ते ऐकून घेत नाही. खेळा मग तुम्ही पण खेळा. आणि मित्रांनो, आपलं शेतामध्ये काम चालू आहे, पाहू शकता, पाणी भरायचं काम चालू आहे हरभऱ्याला. आणि परत तिकडं आपलं मशीन आणलं आहे मित्रांनो मका काढण्यासाठी. तर आपल्या मका काढण्याचे खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण की आपल्या खत वगैरे घ्यावं लागेल कांदे लागवडीसाठी, म्हणून आपलं मका काढायचं पण चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. तर एक मशीन आहे ट्रॅक्टरला त्याला आणि एक ट्रॉली सोबत आहे ट्रॅक्टर, जसं दोन ट्रॅक्टर आहे मित्रांनो. लगेच आपल्याला मार्केटला घेऊन त्याला विकून टाकायचे. त्या पैशाने आपल्याला यांना खत वगैरे घ्यावं लागेल आणि परत पुन्हा माणसं कांदे लावण्यासाठी आणलं, त्यांना पैसे द्यावं लागेल. म्हणून आपण त्यांना त्वरित काढून लगेच मार्केटला विकून टाकणार मित्रांनो, कारण की आपल्या त्याच्याकडे जो पैसा होता तो आपल्या गहूच्या बी बियाणं म्हणजे खतामध्ये गेलेला पैसा, म्हणून आता आपल्याकडे पैसा शिल्लक राहिलेला नाही, म्हणून आपण मका काढत आहे. आणि मका काढून ते आपल्याला खतं वगैरे आणि मजुरी असेल ते द्यावं लागेल, म्हणून आपण पैशाचं नियोजन आताच करून ठेवतो आहे मित्रांनो. मका विकल्या गेल्यानंतर परत आपल्याला कुठल्या कोणाकडे पैसे मागायची गरज नाही येणार, म्हणून आपण मका काढतो मित्रांनो. आपलं मशीन चालू आहे, पाहू शकता मका काढण्यासाठी. आणि शेतात पण आपलं काम चालू आहे, पाणी भरायचं, पाहू शकता मित्रांनो. आणि आपले लेकरं पण घेऊन आलो आपण शेतामध्ये. घरी सांभाळायला आज थोडंसं घरी कोण नव्हतं अडचणमुळे, म्हणून आपण त्यांना सोबत घेऊन आलो आहे. आणि आपलं काम पण चालू आहे आणि दुसरं काम पण चालू आहे मका काढायचं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.